ओम शांती. 23 जानेवारी 1987. या मुरलीचं नाव आहे सफलता च्या सितार्यांची विशेषता. आज ज्ञानसूर्य ज्ञानचंद्र आपल्या चमकणाऱ्या तारामंडलला पाहत आहेत. हे परमात्म सितारे आहेत. रुहानी सितारे आहेत. ते आकाशातील तारे आहेत. प्रकृतीची सत्ता आहे आणि हे सितारे रात्री प्रकट होतात आणि रुहानी सितारे ब्रह्माच्या रात्री प्रकट होतात. रुहानी सितारे ज्ञानसूर्य आणि ज्ञानचंद्राच्या सोबत मिळून रात्रीला दिवस बनवतात. रुहानी सिताऱ्यांमध्येही वेगवेगळ्या प्रकारचे सितारे आहेत. कोणी सफलताचे सितारे आहेत तर कोणी उम्मीदवार सितारे आहेत. कोणाची स्थिती एकरस आहे तर कोणाची स्थिती बदलत राहते. प्रकृतीच्या ताऱ्यांमध्ये पुच्छल तारे आहेत. तसेच इथेही प्रत्येक गोष्टीत असे का तसे का प्रश्न विचारणारे तारे आहेत. प्रकृतीवर पुच्छल ताऱ्यांचा प्रभाव भारी मानतात. तसेच इथल्या प्रश्न विचारणाऱ्या मुलांमुळे ब्राह्मण परिवारातील वातावरण भारी होते. जेव्हा स्वतःसाठीही संकल्पात काय आणि का असे प्रश्न येतात तेव्हा मन आणि बुद्धीची स्थिती भारी होते. संघटनमध्ये, सेवेमध्येही प्रश्न आले तर वातावरण भारी होते. प्रकृतीचे सितारे जेव्हा वरून खाली पडतात तेव्हा दगड बनून जातात. परमात्म सिताऱ्यांमध्येही जेव्हा निश्चय, संबंध वा स्वधारणाच्या श्रेष्ठ स्थितीवरून खाली येतात तेव्हा त्यांची बुद्धी दगडासारखी बनते. जसे दगडावर कितीही पाणी टाकले तरी तो विरघळत नाही. रूप बदलते पण विरघळत नाही. दगडाला काहीही धारणा होत नाही.
अशा वेळी कितीही ज्ञान सांगितले तरी ते बदलत नाही. यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे सफलताचा सितारा, जो आपल्या पुरुषार्थाने नेहमी सहज सफलताचा अनुभव करतो. जसे स्लोगन आहे, सफलता जन्मसिद्ध अधिकार आहे, असे तो स्वतःसाठी नेहमी सफलता अधिकाराच्या रूपाने अनुभव करतो. अधिकार म्हणजे मेहनतीशिवाय न मागता प्राप्त होणारे. एक आहे स्वतःसाठी सफलता, दुसरी आहे आपल्या संबंध संपर्कात येणाऱ्या सगळ्यांच्या कार्यामध्ये कितीही कठीण असले तरी सफलतेचा अनुभव करणारे. कुठे कुठे परिस्थितीला तोंड द्यावे लागेल, व्यक्तीद्वारा सहनही करावे लागेल, पण हे सहन करणे उन्नतीचे साधन बनेल. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी सफलता स्वतः सहज आणि अवश्य प्राप्त होईल. सफलताच्या सिताऱ्याची निशाणी. कधीही स्वतःच्या सफलतेचा अभिमान होणार नाही, वर्णन करणार नाही. जितकी सफलता तितका नम्रचित्त, निर्माण, निर्मळ स्वभाव असेल. दुसरे त्याची महिमा करतील आणि तो बाबांची महिमा करेल. सफलताचा सितारा नेहमी बिंदू रूपात स्थित होऊन प्रत्येक कार्यात दुसऱ्यांनाही ड्रामाच्या बिंदीची आठवण देईन. दुसऱ्यांनाही विघ्न विनाशक बनवेल, समर्थ बनवेल आणि सफलतेच्या मंजिलकडे न्यायला मदत करेल. सफलताच्या सिताऱ्याची खुशी नेहमी कायम राहील. नेहमी बेहदचे सफलता मूर्त असतील. एकरस एक श्रेष्ठ स्थितीवर स्थित असतील. कधीच असफलताच्या स्थितीच्या प्रभावामध्ये येणार नाही. सफलतेच्या स्वस्थितीने असफलतेलाही परिवर्तन करतील. विघ्न येणे म्हणजे नेहमीसाठी मजबूत बनणे. विघ्नांनाही एक मनोरंजन खेळ समजून पार करणे. याला म्हणतात निर्विघ्न विजयी. बुद्धी बिझी असेल तर माया येणार नाही. मायालाही माहीत आहे हा माझा सोबती नाही, परमात्माचा सोबती आहे.
नेहमी एकरस स्थितीमध्ये शक्ती असते. कर्मयोगी स्थिती अति प्यारी आणि न्यारी आहे. या स्थितीमध्ये कितीही मोठे कार्य केले तरी असे वाटेल की खेळत आहोत. न्यारे बनून कर्म केले तर चांगले कर्म होते. कर्मामध्ये फसून कर्म केले तर चांगले होणार नाही. मेहनतही खूप लागेल आणि प्राप्ती होणार नाही. प्रत्येक संकल्पात बाबा आणि सेवा. बाबा बाबा म्हणत राहा. बाबा म्हटले की कार्य झालेच समजा. कारण बाप सर्वशक्तिमान आहे. सर्वशक्तिमान बापाची आठवण प्रत्येक कार्याला शक्तिशाली बनवते. राजऋषी म्हणजे राज्य असतानाही ऋषी म्हणजेच बेहदचे वैरागी. आतापर्यंतचा संसार असार होता. आता ब्राह्मणांचा श्रेष्ठ संसार मिळाला. जर कुठे लगाव असेल तर बुद्धीचा झुकाव असतो. कोणत्याही प्रकारचा लगाव ऋषी बनू देणार नाही. तपस्येमध्ये लगाव विघ्नरूप बनते. हर्षितमुख म्हणजे नेहमी सर्व प्राप्तींनी भरपूर. ओम शांती.